दिवा शहरात महिला नागरिकांच्या तक्रारी वाढत आहेत. यावर आळा घालण्यासाठी आणि महिलांच्या तक्रारी प्राधान्याने जाणून घेण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री संजय वाघुळे व ठाणे जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिवा भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ सपनाताई रोशन भगत यांनी ठाणे पोलीस आयुक्त श्री आशुतोष डुंबरे यांना निवेदन देऊन मागणी आज केली आहे.
आता दिव्याची लोकसंख्या जवळजवळ सात ते सात लाखाच्या घरापर्यंत पोचलेली आहे आणि दिवा शहरामधील पोलीस चौकीमध्ये महिला कॉन्स्टेबल नाही आहेत. त्यामुळे महिलांचे बरेचसे खाजगी प्रश्न असतात ज्या पुरुष पोलिसांना त्या सांगू शकत नाही आहेत. म्हणून आज आम्ही जे आशुतोष डुंबरे यांना आम्ही निवेदन दिले की जेणेकरून महिला कॉन्स्टेबलची संख्या येथे वाढवा, ज्यामुळे महिलांना त्यांचे खाजगी प्रश्न महिलांच्या सह महिलांच्या समोर त्या मांडण्यामध्ये कोणताही त्यांना संकोच येणार नाही आहे. एक महिला कॉन्स्टेबल होती होती पण त्या पण कधी असतात कधी नसतात, त्यामुळे महिलांना बऱ्याचशा अडचणींना सामोरे जावं लागतं.